Hi friends, good morning, welcome to my new vlog. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? असंच हसत खेळत मजेत राहा. तर मी तुमच्यासोबत आज एक अशी गोष्ट शेअर करणार आहे जी आपल्या हिंदू धर्माशी, हिंदू कल्चरशी रिलेटेड आहे आणि आपल्या घरातल्या प्रत्येक जुन्या व्यक्तीला, जुन्या माणसांना असं वाटतं की घरातल्या सुनेने ती करायला हवी, पण आजकालच्या बिझी शेड्यूलमुळे ते जमत नाही किंवा इच्छा असली तरी ते करता येत नाही. तर ती गोष्ट म्हणजे दारात रांगोळी काढणे. सो मी आज पटकन क्विक अशा छोट्या रांगोळी कशा काढायच्या हे मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि दारात रांगोळी काढण्याचं आध्यात्मिक कारण काय आहे आणि सायंटिफिक रिझन काय आहे तेही मी तुम्हाला रांगोळी काढता काढता सांगणार आहे. तर चला शिकूयात आज छोट्या छोट्या रांगोळ्या, दररोजच्या रांगोळ्या कशा काढायच्या.
तर चला आपण आता जाणून घेऊयात धार्मिक आणि शास्त्रीय कारण. तर पहिलं धार्मिक कारण असं आहे की रांगोळी हे मंगल चिन्ह मानले जाते. ती शुभ शक्तींना घरात आमंत्रण देते आणि अशुभ शक्तींना दूर ठेवते. हिंदू संस्कृतीनुसार रांगोळी काढणं म्हणजे देवी लक्ष्मीचं स्वागत करणं. घर स्वच्छ ठेवून सुंदर रांगोळी काढल्याने संपन्नता, शांती आणि समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. रांगोळीतील रंग, नमुने आणि आकृत्या हे सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात. त्यामुळे घरातील वातावरण आनंदित आणि शांत राहते. तर शास्त्रीय कारण असं आहे की पारंपरिक रांगोळी तांदळाच्या पिठाने काढली जायची. त्यामुळे मुंग्या, कीटक व पक्षी ते खाऊन नैसर्गिक स्वच्छता राखली जायची. म्हणजे रांगोळी ही एक प्रकारचे पर्यावरणपूरक कीटक नियंत्रणाची पद्धत होती. रांगोळीतील सममित आणि गोलाकार नमुने हे व्हायब्रेशन बॅलन्स निर्माण करतात, म्हणजेच परिसरातील ऊर्जा संतुलन टिकवून ठेवतात. रांगोळी काढताना एकाग्रतेने केलेले सूक्ष्म काम मन शांत करतं, ताण कमी करतो आणि सर्जनशीलता वाढवतो. तर दरवाजासमोर रांगोळी काढणं हे केवळ सजावटीसाठी नसून ते शुभत्व, स्वच्छता, सकारात्मक ऊर्जा आणि नैसर्गिक संतुलनाचं प्रतीक आहे.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.